अरे यार फोन उचला ना मॅडम.
हॅलो.
हा hello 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 madam.
हां हां बोला.
Madam ऐका ना मॅडम, मी आज कामाला नाही येऊ शकत हो.
का हो कांबळे, काय झालं?
तर मॅडम तुम्हाला कसं सांगू?
ऑफिसमध्ये येऊन सांगा.
नाही मॅडम, तेच मी ऑफिसला येऊ शकत नाही म्हणून फोन केला ना मॅडम. काय झालंय तुम्हाला सांगतो मॅडम, माझ्या तापाला मेवणा आलाय हो.
हां काय?
मॅडम माझ्या मेवण्याला ताप आलाय हो, त्याला बरं वाटत नाहीये, मला त्याची काळजी घेण्यासाठी घरी थांबावं लागणार आहे.
अ- अहो पण ऑफिसमध्ये किती काम पडलंय कांबळे, कोण करणार एवढं सगळं काम? आणि टेंडर पण भरायचंय नाही का?
हा मग तुम्ही भरा ना मॅडम.
हा मी
ए हे तुम्ही सगळ्यांनी मिळून भरा ना मॅडम. काय मला यायला जमणार नाहीये, त्याला खूप कसं तरी होतंय हो, मला थांबावं लागेल, त्याची काळजी घ्यावी लागेल. काय आता नियतीसमोर मी तरी काय करू?
नाही नाही, आधी माझ्यासमोर नीट परफॉर्म करा, मग नियती समोर जा.
ही बाई फोनवर पण अपमान करते.
हॅलो हॅलो.
हा मॅडम, हा मॅडम, हा
हा बरं ठीक आहे, ऐका, काही काळजी करू नका, काही लागलं तर मला फोन करा. हा अच्छा, हा ठेवा ठेवा.
हा हा मॅडम मी करतो.
हा.
Thank you thank you madam, thank you. आती आती ए इकडे इकडे इथे बस. अच्छा सगळी औषध आणलीस?
हो सगळे आणली.
हां हां.
हा खंबा, हा सोडा, हे चणे, वेपार फरसाण सगळं आणलाय.
वा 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 सचा.
पण ना एक लफडा झाला ना.
काय काय?
मुगडाळ मिळालीच नाही.
अरे मरू दे ना मुगडाळ पार्टी.
चल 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 चल. ए भाऊजा, मला एक सांग, तुला सुट्टी कशी मिळाली ना?
अरे मी माझ्या मॅडमला सांगितलं तू आजारी आहेस, तिला पण कळलं नाही. मला बोलते तुला काय लागलं तर सांग.
मग मुगडाळ सांगायची ना.
जाऊ दे, आज मी लय खुश आहे, मरू दे. तू तू पेक बनव, पेक बनव. सचा तुला सांगतो, बायको माहेरी गेली, ऑफिसला दांडी मिळाली, आज माहोल बनेगा.
एक बन. हा हा, माहोल नाही, माहोल नाही. अरे चल, तुझे कामवाली येईल, काम साफ करत.
इधर इधर.
अरे नुसतं पाणीच टाकला.
नाही नाही सोडा टाकलाय ना, हळूहळू हळू. मॅडम हे सच्चा सच्चा थांब, काय काय काहीच बोलू नका, माझ्या मॅडमचा फोन आहे.
मॅडमचा फोन आहे, मॅडम पण येते.
हा हा थांब ना जरा, मी बोलतोय ना, काय बोलू नका. हा मॅडम बोला ना मॅडम.
अ, हॅलो कांबळे, अ, तुमचा फ्लॅट नंबर एकशे पाच ना?
हो मॅडम एकशे पाच. काय झालं मॅडम?
हा नाही नाही, काय मी दाराच्या बाहेर उभी आहे, जरा दरवाजा उघडता का?
अच्छा ए सच्चा मॅडम दारावर आहे, दरवाजा उघड. हा मॅडम सचिन का?
हॅलो.
सच्चा मॅडम मॅडम उघडतो उघडतो मॅडम, मी दरवाजा उघडतो.
हा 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 ओके ओके हा हा.
हा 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 ए सच्चा ए सच्चा ए सच्चा, थांब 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 थांब.
ए सचा, माझी मॅडम दारावर आली आहे. तिला जर कळलं ना तर जाम लपड होईल सचा. हे सगळं लपव, हे सगळं लपव, सगळं लपव.
सगळं लपव.
शपथ. ए ए ए सचा, ए ए ए ए तू तू काय करतो होता?
दारू पोटामध्ये लपवत होतो.
मारीन ना. ए, बघ सचा, फालतूगिरी करू नको. हे बघ, तिला जर कळलं ना तर माझी नोकरी जाईल यार. ही खरोखर लपव ना यार कुठेतरी दारू. काय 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 करतोयस? काय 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 करतोय काय करतोय?
झालं.
पा पाण्यात लपवतोय? हा चाल चाल, हे एक काम कर, थांब. हे हे सगळं पण लपव. हे फ्लॉवर पॉट साईड हे हे बाजूला ठेव, हे बाजूला ठेव. हा ते पाय जास्त नको तू. ते हे ह्याच्यात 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 लपव पाहिजे तर, ह्याच्यात लपव ते. हा थांब.
कांबळे,
हा मॅडम मॅडम आलो मॅडम. सचा लपव ना यार पटकन. हे हे सचा, तू जास्त टाइमपास करू नको माझा. ऐक, हे बघ हे बघ, तू तू आता ना आजारी असल्याचं नाटक कर. हा सिरियस असं दाखव एकदम.
आजारी?
हा हा झोप इथे.
चल चल.
हा ए एक काम कर सचा.
कांबळे,
आलो मॅडम आलो. सचा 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 आडवा पड, सचा आडवा पड, सचा आडवा पड.
आडवा काम पडे, आडवा करतो.
कांबळे.
मॅडम आलो मी इथे, जरा साफ साफ करायचं होता. अरे मॅडम तुम्ही इथे कशा काय?
हा नाही, तुमचा तो मेवणा आजारी आहे मग.
थांबा जरा, पडतोय मी.
अहो ब- ब- ब-
घ्या, आजारी पडलो.
अरे तो आजारी आहे मॅडम माझा मेहुणा.
हो तेच, अहो म्हणूनच मी बघायला आले इथे.
हो इथपर्यंत आलात?
हो हा हो आले.
आता आलात, आता या या ना मॅडम, बसा कुठेतरी.
हा अ, कुठे?
नाही हा मॅडम, काय घेणार तुम्ही?
ए ठीक आहे, it's okay, असू दे, राहू दे. हा अम,
चहा मॅडम पण घेते.
काय बोलला? हा हा काय बोलला? हा हा काहीतरी बोलला.
असंच होत आहे मॅडम, असंच होतंय सगळं.
हा
काहीतरीच बरळायला लागतो, जाबडं तुटतो, काय बोलतो काय कळतच नाही मॅडम.
काय सांगता काय?
हो,
नेमका कोणता आजार झालाय हो यांना?
याला तो हा आजार झालाय आपला,
हा हा बापरे, हो काय करताय कांबळे?
ए मजदूर कहा आता है, जिसके ऊपर वो गिरता है ना आदमी उठता नहीं, उड़ जाता है. ए कात्या, ये कात्या नहीं, तुझे बोल रहा हूँ कात्या.
हा बापरे, अहो अहो अहो, काय काय झालंय कांबळे यांना? कुठला आजार आहे हा?
याला over actor mimicry of intestine झालाय. खूप दुर्मिळ आजार आहे. ताप डोक्यात गेल्यावर असं वागतो पेशंट. हो
हो मी सुद्धा पहिल्यांदाच नाव ऐकलं या आजाराचं.
मी पण.
हो
तर काय या आजारात ना पेशंट वाटेल ते बरळतो, वाटेल ते करतो मॅडम.
हा हा नाही पण नेमका हा आजार आहे ना, कारण मी कधीच नाव ऐकलं नाहीये याचं एकदम.
हो मी मी पण नव्हतं ऐकलं.
हा
मग डॉक्टरांनी रिपोर्ट दाखवला तेव्हा माझा विश्वास बसला.
काय सांगता काय, एवढा भयंकर आजार आहे हा?
हा
म्हणजे एकदम रिपोर्ट दाखवा ना मला.
बापरे,
अहो रिपोर्ट दाखवा ना, म्हणजे मला पण कळेल त्या आजाराबद्दल.
रिपोर्ट?
हो, किती भयानक आहे हे सगळं.
मग कशाला हा रिपोर्ट?
अहो मला पण कळू दे त्या आजाराबद्दल म्हणून म्हणते, दाखवा ना प्लीज.
नाही कशाला मॅडम, रिपोर्टची काय गरज?
अरे सांगतात तर दाखव ना आता.
अहो हा तेच. ओ हा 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 काहीतरी बोलला आता, मी ऐकलं.
आजाराची लक्षणं मॅडम, मी म्हंटल ना, जाबडं तुटतो, काही भरळतो.
ओ हा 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 सापडत.
दाखवतो मॅडम, मी रिपोर्ट दाखवतो.
हा हो हो हो
रिपोर्ट दाखवतो मी. मी इथे कुठेतरी
हा, हा, नाही
मॅडम रिपोर्ट उघडू नका, उघडू नका, संसर्गजन्य आजार आहे, डॉक्टरांनी सांगितलं रिपोर्ट उघडू नका.
हा का नाही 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 काय नाही, काय नाही होणार, मी बघते मी बघते.
नको मॅडम, कशाला?
अहो काही होत नाही हो कांबळे, मी बघ. बापरे,
बा बापरे बापरे,
अहो किती भयानक आहे हे, खूप दुर्मिळ आहे आणि हे सगळं.
खूप खूप भयानक आहे मॅडम हे. हा फार दुर्मिळ आहे, डॉक्टर पण हेच म्हणाले.
पण असं कसं झालं हो कांबळे?
काय काय करू शकतो ना आपण.
नाही नाही, पण मग डॉक्टरांनी डिलिव्हरीसाठी कुठलं हॉस्पिटल सांगितलंय?
हा डि डिलिव्हरीसाठी
ए मला पण कोरड्या उलट्या होतात.
याला ये ये मॅडम, डि डिलिव्हरीसाठी
अहो हा प्रेग्नंट आहेत ना ते, आठवा महिना सुरू आहे, लिहिले प्रेग्नन्सी रिपोर्टमध्ये. हे काय?
बघू.
हा नाही नाही अहो नाही,
काय तुम्ही गंमत करता मॅडम. ना नाव वाचा ना, माझ्या माझ्या मिसेसचा रिपोर्ट आहे हा. हा काय झालंय, ती माहेरी गेली ना, तर ती बहुतेक तिचा रिपोर्ट इथेच ठेवून गेली, याचा रिपोर्ट घेऊन गेली, असं झालंय.
हा हा हा
मला पण आत्ताच कळलंय.
अहो म्हणजे यांचा रिपोर्ट इथे नाहीये?
नाहीये मॅडम रिपोर्ट नाही.
अहो पण मग अहो यांच्यावर उपचार कसे करणार तुम्ही? डॉक्टरांचा नंबर आहे?
हा तो आहे माझ्याकडे.
हा डॉक्टरांना फोन लावा, त्यांना विचारा काय करता येईल.
सॉरी चुकून पडला.
का?
डॉक्टरांना फोन लावावा लागेल.
हो अहो नाही नाही, मग त्यांच्यावर उपचार कसे करणार अहो?
कशाला मॅडम, डॉक्टरांना का फोन लावायचा ना?
त्यांची त्यांची परिस्थिती बघा काय होत आहे, काही जाबडतायत ते.
नाही नाही बरोबर आहे.
मी बोलते डॉक्टरांशी, तुम्ही फोन लावा.
कशाला पण
अरे सांगतात तर कटाव ना डायरेक्ट तिला, कशाला एवढी बसमस लावलोय. एक तर मला जाम तलप लागले रे,
हा तलफ तलफ काय म्हणाल ते? तलफ लागली?
तडफड तडफड चालू आहे मॅडम जीवाची त्याच्या फार.
हा
त्याला काय करू काय काय नको करू सुचत नाहीये मॅडम आजारामुळे.
हा त्या आजारामुळे. हा हा
आणि कसं आहे मॅडम, ह्या छोट्या छोट्या गोष्टींसाठी सतत डॉक्टरांना फोन करणं बरं नाही वाटत ना.
नाही नाही, पण तुम्ही करा, फोन करा, मी बोलते वाटल्यास.
मला काय म्हणायचं आहे, नाही बरोबर आहे, पण काय आहे त्यांचं पण काही प्रायव्हेट आयुष्य आहे की नाही?
हा
घटनेने प्रत्येकाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलंय, आपण असं त्यांच्या प्रायव्हसीची पायमल्ली करून नाही चालणार.
हा हो बरोबर आहे तुमचं.
मग
म्हणजे पर डे जर का दोन हजार असेल तर चार हजार कट झाले, म्हणजे तीन दिवसांचे, म्हणजे सुट्ट्या नाही.
मॅडम काय करताय?
सस्पेंड झालेल्या कर्मचाऱ्याला शेवटचा पगार किती द्यायचा याचा हिशोब करत होते मी.
नाही मॅडम मी करतो फोन, मी मी करतो फोन डॉक्टरांना.
म्हणजे दोन हजार कट झाले चार. अहो नाही नाही ठीक आहे, त्यांची प्रायव्हसी, पायमल्ली वगैरे कशाला उगाच.
नाही मी नाही नाही माझा माझा फोन आहे सचा. हां मी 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 करतो, तुम्ही नका काळजी करू.
हा
तिथे इथे इथे विंडोतून करतो, रेंजचा प्रॉब्लेम.
हो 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 अरे
इच्छा गावात वाट लागते आज.
Hello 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 More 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 मी मी काय बोलतो मोरे, मी काय बोलतो ते ऐकाय बघा.
हा hello हा काय रे? हा काय?
माझी मॅडम आली आहे माझ्या घरी, तिला डॉक्टरांशी बोलायचं आहे.
हा मग? हा हा
हा, तर तुम्ही डॉक्टर आहे असं बोला, कळलं?
मी डॉक्टर म्हणून बोलू?
हा, डॉक्टर डॉक्टर म्हणून. हा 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 डॉ डॉक्टर, हा माझ्या मॅडम आहेत, त्यांना तुमच्याशी बोलायचं आहे थोडंसं.
बर बर ठीक आहे ठीक आहे. हा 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 बरं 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 बरं.
हा, देत मी त्यांना फोन देतो. हा मॅडम, डॉक्टर.
हे तिकडे चार कटिंग दे रे, त्या पाच नंबर टेबल चार कटिंग दे.
हा हा हॅलो.
हा, हॅलो. हा हा हॅलो.
हा
हा, काय ऑर्डर काय आहे तुमची?
हा
नाही म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं आहे, काय समजली?
हा नाही नाही डॉक्टर, तुमचे जे पेशंट आहेत ना सचिन गावडे, हा त्यांना काय झालं नेमकं?
हां हां ते पोटात मुरडा पडलेला आहे, तर डसमलतंय, तर टेबल साफ होत नाही त्याच्यामुळे, काय समजली?
हा काय?
नाही नाही, त्या पोट साफ होत नाही, काय समजली?
हा नाही नाही, पण मग त्याच्यावर उपचार काय आहेत डॉक्टर?
ए तिकडे फडका मार रे.
नुसता फडका मारू?
नाही नाही, उपचारमध्ये काय आहे, शिकरण असतं ना, त्याला आलं आणि लसणीची फोडणी द्या आणि त्याला खायला द्या, काय समजली?
हा हा नाही नाही डॉक्टर, मी हॅलो हॅलो, अहो हॅलो, बापरे, हो काय
नाही नाही काय ठेवा आता. नाही नाही काय. हो.
बा बापरे,
भयानक डॉक्टर आहे आणि काय भयानक उपचार आहेत त्याचे. केळ्याचं शिखरण आणि त्याला आलं बाबा नको. आणि हे ते काय त्यांचं काय समजली, काय कुठला डॉक्टर आहे हा नेमका?
ती त्यांची डिग्री आहे मॅडम.
काय समजली?
हो, शालू युनिव्हर्सिटीमधून घेतली त्यांनी वेगळी. हा, त्याच्यामुळे असं आहे. काय वेगळा डॉक्टर आहे ना, वेगळे उपाय आहेत त्यांचे.
हो अहो, पण आता यांचा आज
यांचा आजार होईल मॅडम बरा, त्याचं काय एवढं टेन्शन.
तुम्ही वेफर्स काय खाताय? हे वेफर्स खातायत अहो कांबळे.
तो
ते ते माझे पत्ते आहेत.
फरसाण आणि वेफर्स ही तुमची पथ्य आहेत?
हो मॅडम, ते डॉक्टर वेगळे आहेत ना, त्यांनी वेगळे पथ्य सांगितले, ते करतोय तो बिचारा, काय करणार वेगळा.
बापरे.
अहो हे तर काहीच नाही.
हा
डॉक्टरनी ना मध्ये मध्ये ना हे बघ, या फुलदाणीचं ना पाणी प्यायला सांगितलंय.
शी.
बघा ना किती फुलं तराट आहेत.
हा
तराट नाही मॅडम, टवटवीत, टवटवीत म्हणायचंय त्याला.
हा हा
भाषेवर प्रभुत्व नाहीये, बाकी काही नाही. हा, आणि ते बरं असतं ना.
अहो पण ही फुलं आणि फुलदाणीतलं पाणी ते
हा, काय काय नाही नाही, काय काय झालं मॅडम, मी मी तुम्हाला समजावतो. बघा काय आहे, हे जो देठांचा जो अर्क असतो की नाही, तो घ्यायला सांगितलाय डॉक्टरांनी त्याला.
हा हा देठांचा अर्क.
हा, हो हो,
अहो पण हे प्लास्टिकची फुलं आहेत, यांचा कसला अर्क येणार आहे?
Herbal treatment.
आ
Herbal treatment.
ओ हा हा हा
हा, आणि कसं आहे मॅडम, शेवटी तो अर्क त्याला काय कळतो प्लॅस्टिकचं देठ आहे की खरोखर देठ आहे, तो आपला येत राहतो, हा आपला पित राहतो. आता मानसिक आहे ना मॅडम, सगळं सगळं निसर्गाने दिलंय, आपलं काहीच नसतं.
हा हो हा
आता म्हशीचंच घ्या ना, म्हशीचं रेडकू मेलं की ती काय दूध द्यायचं बंद करते. मग लोक काय करतात, एक खोटं रेडकू आणतात, भुसा भरलेलं, ते तिच्या समोर ठेवतात, म्हस दूध द्यायला लागते, आहे की नाही? सगळं निसर्गाने ठरवलंय, मानसिक आपलं काही नसतं मॅडम, आपण फक्त कन्व्हिन्स व्हायचं. झालंय तुम्ही?
हा बाबा नाही, म्हणजे माझं खूप गोंधळ झाला, मला काहीच कळत नाहीये.
मला पण.
म्हणजे यांचा आजार पण मी पहिल्यांदाच ऐकलाय. तो डॉक्टर काय समजली कुठला तरी वेगळाच, त्याचे उपचार काहीतरी भलतेच आणि फुलदाणीत बापरे.
हम्म.
हे बेशुद्ध पडले?
नशीब.
हा
नाही, ब- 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 हा मॅडम, बेशुद्ध बेशुद्ध पडलाय तो, पण काही टेन्शन घेऊ नका, तो नॉर्मल झालाय.
अहो म्हणजे?
म- म्हणजे हे होत असतं अधूनमधून, त्याला असं बे- बेशुद्ध वगैरे व्हायला होतं, पण तुम्ही टेन्शन घेऊ नका, थोड्या वेळाने तो जागा होईल. तुम्हाला यांना बघायचं होतं, तुम्ही पाहिलं, तुम्ही जा मॅडम.
हा
आता तो शुद्धीवर आला ना की मी एक सेल्फी काढीन आणि तुम्हाला फोटो पाठवेन. ओके?
अहो माणसाची फोटो फ्रेम लागायची वेळ आली कांबळे, तुम्ही सेल्फीच्या कसल्या गोष्टी करताय? नाही थांबा, मला मला एक आयडिया. इस्त्री आहे का घरात?
हो मॅडम, इस्त्री आहे.
हा काढा पटकन, काढा इस्त्री, मी सांगते, काढा पटकन.
का का आता कुठे कपडे इस्त्री करून वगैरे जातात?
कांबळे इस्त्री द्या मला.
दे- देतो मॅडम.
हा
कशाला पाहिजे हिला? ना- मॅडम इस्त्री मॅडम.
आवडे, हा
काय करताय मॅडम?
थांबा तुम्हाला सांगते, छान घरगुती उपाय आहे.
म- मॅडम काय करताय?
अहो स्मृतिभ्रंशाचे ज्यांना झटके येतात ना त्यांच्यासाठी शॉक ट्रीटमेंट आहे घरच्या घरी.
हां हां शॉ शॉक नका देऊ त्याला. शॉ- शॉक कशाला देताय मॅडम?
अहो मी रोज करते असं.
रो रोज करते म्हणजे?
अहो ते काही होणार नाही.
नाही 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 मॅडम मॅडम काही काहीतरी गल्लत होते. हे बघा काय आहे, ती अ, ती जी मशीन असते ना शॉक देण्याची, ती वेगळी असते.
हा
ही ही इस्त्री आहे मॅडम, याने झटका नाही, जास्तीत जास्त चटका बसू शकतो मॅडम.
अहो अहो पण तो चटका लागला की तो असं उठेल नाही, तो तो शुद्धीवर येईल.
नाही, न- नको मॅडम.
ऐका, काही होणार नाही, फक्त थोडंसं छातीला असं थोडंसं लागेल, छातीवरचे केस जळतील थोडेसे, बाकी काही नाही होणार.
मॅडम त्याला त्रास होईल मा- माझा मॅ- नाही नाही मॅडम, नाही नाही, आधीच काळवंडलाय हो, नको नको, बरं नाही दिसणार करपल्यावर.
तुम्ही थांबा. अहो काही होणार नाही, तुम्ही थांबा थांबा जरा. शुद्धीवर यायला हवाय की नाही तुमचा मेवणा?
बरं बरोबर आहे.
हवाय की नाही?
हो हो, न- पण त्याला ते ब- भाजा भा- भा- मॅडम.
थांबा थांबा. एक दोन तीन.
तीन चार पाच पन्नास सहाशे सातशे हजार वेळा मी तुमच्या पाया पडतो. मी आजारी नाही हो, मी बरा आहे. या- याच्यामुळे याच्यामुळे सगळं नाटक करायला लागलं मला. मी तुमच्या पाया पडतो. हे बघा, हे बघा, याच्यामध्ये बघा, हे बघा, घ्या, हे बघा, हा, दारू आहे ना, दारू आहे ना. हे बघा इकडे वेफर्स आहेत, अहो, इकडे चाकणा बघ, फरसाण वगैरे आहे. मी तुमच्या पाया पडतो, मी आजारी वगैरे काही नाही. हे बघा.
Gawade very good, thank you. Kamble ऑफिसमध्ये या आणि स्वतःचं सस्पेन्शन लेटर घेऊन जा.
हा मॅडम. मॅ- मॅडम सस्पेन्शन लेटर नको मॅडम. मॅ- मॅ- अरे गावडे मरणार यार.
बाजूला वा,
ओ मॅडम, ओ सस्पेन्शन लेटर.
मला अजिबात आवडलं नाही तुम्ही खोटं बोललात ते. सुपर.